हाय फ्रेंड्स, कसे आहात? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग पाहूयात एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर पहिली बातमी आहे, ई व्ही एमवरती पहिल्यांदाच उमेदवारांची रंगीत छायाचित्रे छापली जाणार आहेत. बिहार निवडणूकपासून सुरुवात होणार आहे. आयोगाने निवडणूक संचालन नियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम एकोणपन्नास बी अंतर्गत नवे मार्गदर्शन सूचना जारी केल्या आहेत. नवीन नियमानुसार ई व्ही एम बॅलेट पेपरवर उमेदवारांचे रंगीत फोटो असतील. उमेदवाराचा चेहरा छापण्यासाठी देण्यात आलेल्या जागेच्या तीन चतुर्थांश म्हणजेच पंच्याहत्तर टक्के भागावर दिसेल. पुढे पाहूया पुढची बातमी. महाराष्ट्र परदेशी विद्यार्थ्यांच्या पसंतीत अव्वल क्रमांकावर पोहोचलेला आहे. तब्बल एकसष्ट देशातील विद्यार्थी सध्या महाराष्ट्रात शिक्षण घेत आहे. पुढे पाहूया, पहिलीपासून त्रिभाषा सूत्र देशात केवळ जम्मू काश्मीर व लडाख या दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये लागू आहे. पुढे पाहूया, युनेस्कोच्या मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा या प्रतिनिधी यादीत छठ सण या महोत्सवाचा समावेश करण्यात करण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. पुढे पाहूया, युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा भारत व अमेरिका देशादरम्यान होणारा वार्षिक द्विपक्षीय सराव आहे. हा सराव एक ते चौदा सप्टेंबर दरम्यान अलास्कातील फोर्ट वेन वेनराईट व युकोन प्रशिक्षण क्षेत्रात आयोजित करण्यात आला होता. पुढे पाहूया, चौदावा सिरारखोंग ह्युई मिरची महोत्सव मणिपूर राज्यात साजरा केला जातो. सिरारखोंग ह्युई मिरची उत्सव. पुढे पाहूया, जागतिक व्यापार संघटनेच्या बाराव्या मंत्रिस्तरीय परिषदेत जिनिव्हा दोन हजार बावीस म मत्स्यपालन अनुदानावरील करार स्वीकारण्यात आला. पुढे पाहूया, पी एम विश्वकर्मा योजना ही सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्रालयाने सुरू केलेली एक केंद्रीय योजना आहे. पुढे पाहूया, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय जिनेवा, स्वित्झर्लंड येथे आहे. पुढे पाहूया, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय सैन्याच्या पहिल्या आर्मर्ड डिव्हिजनने पंजाबमधील पटियाला येथे जलशक्ती सराव आयोजित केला. पुढे पाहूया, दरवर्षी अठरा सप्टेंबर रोजी जागतिक बांबू दिन साजरा केला जातो.
पुढे पाहूया, वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी पाहूया. तर पहिली बातमी आहे, दोन हजार पंचवीसच्या जागतिक नवोन्मेष निर्देशांकात भारताने एकशे एकोणचाळीस देशांपैकी अडतीसावा क्रमांक मिळवला. पुढे पाहूया, पॉलीमेटॅलिक सल्फाईड पी एम एस शोधण्यासाठी जगातील पहिला परवाना भारत देशाला देण्यात आलेला आहे. पुढे पाहूया, मरियम फातिमा बिहारची पहिली महिला F I D E master बनली आहे, बुद्धिबळपटू. पुढे पाहूया, भारत सरकारने आंतरराष्ट्रीय कामगार संघटनासोबत व्यवसायांचे आंतरराष्ट्रीय संदर्भ वर्गीकरण विकसित करण्यासाठी एक सामंजस्य करार केला केला. पुढे पाहूया, भारताच्या पहिल्या पी एम मित्र पार्कचे भूमिपूजन मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. पुढे पाहूया, नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने भारतासाठी भूऔष्णिक ऊर्जेच्या शोधाला, विकासाला व वापराला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय भूऔष्णिक ऊर्जा धोरण अधिसूचित केले आहे. पुढे पाहूया, वरुण चक्रवर्ती हा I C C T twenty पुरुष गोलंदाजी क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर पोहोचलेला तिसरा भारतीय गोलंदाज आहे. तो जसप्रीत बुमराह, रवी बिश्नोई यांच्यानंतर या स्थानावर पोहोचलेला पोहोचलेला आहे. पुढे पाहूया, केरळ हे कोची येथे सतरा ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पहिल्यांदा जागतिक सागवान परिषदेचे आयोजन करण्यात आले करण्यात आहे करत आहे. या परिषदेचे आयोजित केरळ फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूटद्वारे केले जात आहे. पुढे पाहूया, डेन्मार्कने नागरिकांच्या डिजिटल सेल्फला व्यक्तिगत मालमत्ता मानत संरक्षण देणारा कायदा केला आहे. महात्मा पुढे पाहूया, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत, म्हणजेच आपण त्याला मनरेगा असे म्हणतो, दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात महाराष्ट्राने एकावन्न लाख कामगारांना रोजगार दिला आहे. महाराष्ट्राचा वेतन दर प्रतिदिन तीनशे बारा रुपये इतका आहे. तर देशातील सर्वाधिक मनरेगा वेतन देणारे राज्य म्हणजे हरियाणा आहे. हरियाणाचा वेतन दर प्रतिदिन चारशे रुपये इतका आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.